जीवा पार्थला हलक्या पण वेदनांनी भरलेल्या आवाजात म्हणतो, इतकी मोठी गोष्ट मी तुझ्यापासून लपवली, पण फक्त आजच्या दिवशी. हा राग बाजूला ठेव. या तुझ्या छोट्या भावाला एकदा जवळ करशील का? पण तेवढ्यात पार्थचा फोन जोरात वाजतो. एक क्षणही न विचारता तो जीवाकडे दुर्लक्ष करतो आणि सरळ फोन उचलतो. जीवाचा चेहरा क्षणात मोमोलेला, दुखावलेला दिसतो. इकडे मागून नंदिनी हळूच विचार करत म्हणते, मी तो दागिना परत मिळवणारच. जीवावरचा एक तरी आरोप मिटवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि दुसरीकडे रम्या वसुंधराला सांगते, आज बोलण्यातून जीवाला असे चिमटे काढणार आहोत ना की त्याला त्रास झालाच पाहिजे. परत नंदिनी काव्याला म्हणते, जीवाला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी त्याची बायको खंबीर आहे.